ॲक्च्युली घटना खूप घडतात, पण दोन मेजर घटना किंवा दोन मेजर फॅक्ट्स म्हणू आपण, ते प्रेक्षकांसमोर आणि आमच्यासमोर येणार. घटना तर खूप घडतात. माझी साडीसुद्धा जळते तेव्हा, जेव्हा तो लाच घ्यायला म्हणजे रेडी झाला होता आणि ते कौशिकीला कळलं तेव्हा त्यांनी खूप सोयीस्कररित्या अख्खी स्टोरी फिरवली, पण त्यांनी शी वॉज हर्ट. पण I am very sure more than राग, I think she will be very hurt. म्हणजे माझ्याबरोबर जर माझा भाऊ असा वागला तर मी तर फणकवेन त्याला.
म्हणजे
लग्न हाच खूप मोठा किस्सा होता, कारण मला लग्नात फोटो काढण्यासाठी मला मेहुलला जवळपास 6 महिने त्याला परस्यू करून त्याला सांगावं लागलं आपल्याला फोटो काढायचे तर.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम आणि आता खरं तर सगळीचकडे आपण लग्न बघतोय आणि वेगवेगळी लग्न सध्या सुरू आहेत आणि आता मी कौशिकी यांच्याकडे आली आहेत. आता कोणाचं लग्न आहे हे तर तुम्हाला कळालंच असेल, पण काय काय होणार आहे हे लग्नात हे विचारते. सध्या क्लासी लुक आम्ही नेहमीच बघतोय आणि भावाच्या लग्नात काय ठरवलं होतं की असाच क्लासी लुक करायचा आणि एवढा सिम्पल सोबर आणि खूप छान दिसते खरं तर.
Thank you, thank you so much. मला सिम्पल सोबर राहायला खूप आवडतं पर्सनली, अभिज्ञाला सुद्धा आणि थँकफुली कौशिकीला सुद्धा तसंच आवडतं. सो त्याच्यामुळे I am very happy with the way this is.
Yes, पण मला सांग कौशिकी किंवा अभिज्ञालाही विचारेल, पिंक कलर हा फार आवडताय का?
मी ना आत्ताच परवा आईला माझ्या सांगत होते की लेटली माझ्या वॉर्डरोबमध्ये पिंक कलर फार परत यायला लागला आहे. मध्यंतरी नव्हता, एस्पेशली बेबी पिंक, पण आता मला असं वाटतं जरा कल आहे आणि I think युनिवर्सने ऐकलं, पुन्हा मला पिंक साडीच दिली.
या भावाच्या लग्नात आता काय घडतंय आणि मला असं वाटतंय की तारिणी या लग्नाविरोधातच आहे आणि तारिणी आणि तुझं म्हणजे आम्ही सुरुवातीपासून बघतोय की तुम्ही दोघी अपोजिट आहात पूर्ण आणि पण घर एकत्र येतंय.
हो हो,
सो हे बॉन्ड आता कसं होणार आहे आणि काय नेमकं हे कशा पद्धतीने लग्न होतंय?
खरं तर आत्ता जसा बॉन्ड आहे त्याच्यापेक्षा खूप काहीतरी वेगळं होणार आहे पुढे. पण ही एक खूप म्हणजे एक कथा म्हणून ही इतकी इंटरेस्टिंग आहे, मालिका असूनही इतकी इंटरेस्टिंग कथा मला स्वतःला करायला मिळते हे माझं भाग्य आहे. कारण ह्या लग्नामध्ये एक नाही दोन ट्विस्ट्स असणार आहेत खूप मोठे आणि दोन रिव्हिलेशन्स आहेत, दोन घटना ह्या प्रेक्षकांसमोर आणि आमच्यासमोर सुद्धा येणार आहेत. त्या कोणत्या आहेत, त्या काय आहेत आणि ॲक्च्युली घटना खूप घडतात, पण दोन मेजर घटना किंवा दोन मेजर फॅक्ट्स म्हणू आपण, ते प्रेक्षकांसमोर आणि आमच्यासमोर येणार आहेत. घटना तर खूप घडतात. माझी साडीसुद्धा जळते, मग एक वेगळंच तारिणीसुद्धा एक वेगळ्याच मिशनवर आहे सायमल्टेनियसली लग्न चालू असताना. आणि it is going to be very interesting, कारण आम्ही साधारण आता टप्प्याटप्प्याने एक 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 जे आम्हाला शॉकर्स होते ते आता प्रेक्षकांना सुद्धा बसणार आहेत. So I am very interested to know की प्रेक्षकांची काय रिॲक्शन आहे.
एकीकडे आम्ही ना युवराजचं एक सत्य बघतोय जे तुझ्यासमोर अजून आलं नाही, पण मला हे विचारायचंय, कधी युवराज चुकीचा वागलाच आणि हे सत्य कधी ना कधी कौशिकी समोर आलं तर काय करणार? जे नेहमी आम्ही बघतो की सत्याची बाजू घेणारी ती तेच करणार की भाऊ आहे म्हणून सोडून देखील?
नाही, 100% ती तेच करणार. मला असं वाटतं आता जेव्हा महासंगम झाला तेव्हा जेव्हा तो लाच घ्यायला म्हणजे रेडी झाला होता आणि ते कौशिकीला कळलं तेव्हा त्यांनी खूप सोयीस्कररित्या अख्खी स्टोरी फिरवली, पण त्यांनी शी वॉज हर्ट. पण फक्त हेच की तिला असं वाटतंय अजून की हा म्हणजे त्याला हे करायचं नाही आहे, पण कदाचित ते त्याच्याकडनं होतंय, युवराजकडनं ह्या सगळ्या चुका होत आहेत, त्याला ते करायच्या नाही आहेत. पण जेव्हा कौशिकीला कळेल की हे सगळं काय, इनफॅक्ट ह्याहून खूप जास्त तू मुद्दाम करतो, I am sure more than राग मला असं वाटतं she will be deeply hurt. कारण तिचे आधारस्तंभ तीन आहेत या घरात. एक युवराज आहे, एक दया काका आहेत आणि एक कामत काका आहेत, त्यांच्यावर तिचं अत्यंत प्रेम आहे. ऑफकोर्स इरावर तर आहेच, पण मला असं वाटतं एक काय म्हणतो आपण त्याला, मेल एनर्जी म्हणून ती त्या तिघांकडे, she looks up to all the three of them. आणि तिचं असं खूप म्हणणं आहे की युवराजनी माझ्या एवढं सक्सेसफुल व्हावं आणि त्याच्यासाठी हा सगळा स्ट्रगल आहे. पण I am very sure more than राग I think she will be very hurt. म्हणजे माझ्याबरोबर जर माझा भाऊ असा वागला तर मी तर फटकवेन त्याला.
म्हणजे युवराजला आता पुढे फटकवताना देखील कौशिकी आम्हाला दिसणार आहे.
नाही, मी अभिज्ञा फटकवेल, कौशिकी नाही फटकवणार.
हो, पण
कौशिकी मला असं वाटतं खूप आकांडतांडव करेल आणि खूप तिचा राग व्यक्त करेल खूप जास्त, आणि I think ती स्वतःला त्रास करून घेईल मोर देन इतरांना त्रास देण्याऐवजी.
आम्ही या मालिकेत ना तुझ्या खूप वेगवेगळ्या छटा बघतो. म्हणजे एकीकडे लेकीहून बोललं जातं, एकीकडे नवऱ्याहून बोललं जातं आणि वरून असंही बोललं जातं की स्वतःचं नाहीये पण भावाचं लग्न करायला निघालीये. हे सगळं कधीतरी म्हणजे असं ह्यालाच धरून असं विचारेल की ट्रोलिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी तर एक होतच असतात, पण अभिज्ञा देखील वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या रूपात आम्हाला बघायला मिळाली. अभिज्ञा, काय वाटतं ही कौशिकी साकारताना की असं होतं ना की हे मी ऑलरेडी केलं आणि आता मला ह्याच्याहून मोठं काहीतरी करायचंय, मला हेच ऐकायचंय की अशा स्टेपमध्ये अभिज्ञा काय असं पॉझिटिव्ह विचार ठेवते डोक्यात की ठीक आहे हे झालं ना, हे आता होऊन जाऊन पुढे नीटच होणार आहे?
नाही, मला असं वाटतं की हे मला ॲक्च्युली म्हणजे सांगायची गरज नाही, पण I have always been a positive thinker. माझ्या मनात फार क्वचित निगेटिव्ह गोष्टी येतात, नाहीच येत किंबहुना, कारण मला ही सवय माझ्या आईबाबांनी बहुतेक लावली आहे. I assume, because माझं ब्रेन तसंच काम करतं की एखादा अडथळा आला तर तो का आला ह्याच्यापेक्षा त्याच्यातनं मार्ग कसा काढायचा इकडे माझं डोकं चालायला लागतं. आणि ती माझी maybe it is my defence system की मला फार त्या गोष्टीचा त्रास होणार आहे हे कळतंय, त्याच्यामुळे पटकन आपण त्याच्यातनं बाहेर निघूया. आणि मला असं वाटतं की कुठेतरी ह्या सगळ्या माझ्या पर्सनली गोष्टींना आपण कुठेतरी कॅरेक्टरशी रेझोनेट करत राहतो आणि कलाकार म्हणून ह्याच जी आयुष्यातली शिकवण असते तीच आपल्याला कुठे कुठे एखाद्या सीनमध्ये, एखाद्या डायलॉगमध्ये सापडते आणि ती आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवता येते. आणि म्हणून कदाचित ते तेवढं खरं वाटतं, कारण कौशिकी साकारताना त्या कौशिकीमध्ये एक 5 ते 10% अभिज्ञाचा अंशसुद्धा मी देते, कारण तो माझा अनुभव आहे माझ्या पर्सनल आयुष्यातला, माझ्या एक्सपिरियन्सेसशी निगडीत काही एक गोष्टी असतात की ज्या मी कॅमेरासमोर आणण्याचा प्रयत्न करते. आणि मला असं वाटतं एखादा कलाकार खुश तेव्हाच राहील किंवा परिपूर्ण तेव्हाच होईल जेव्हा तो आपल्या आयुष्यातला काही गोष्टी आपल्या कॅरेक्टरमध्ये आणू शकेल. आणि I think मी तो प्रयत्न तरी करते. I don't know तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचतं का, पण मी प्रयत्न तर 1000% तो करते.
अगं पोहोचतोय आणि खूप आवडतोय खरं तर प्रेक्षकांना. आणि मला हेच सांगायचंय, लग्न म्हटलं की किस्से असतात. मला तुझ्या खऱ्या आयुष्यातला एखादा किस्सा ऐकायचा आहे जो लग्नात घडलेला आणि तो नेहमी लक्षात राहतो की असं लग्न हा दोघांमध्ये विषय निघाला की तो किस्सा आवर्जून बोललाच जातो.
माझं लग्न हाच खूप मोठा किस्सा होता, कारण मला लग्नात फोटो काढण्यासाठी मला मेहुलला जवळपास 6 महिने त्याला परस्यू करून त्याला सांगावं लागलं, आपल्याला फोटो काढायचे तर आपल्याला खूप फोटो काढायचे तर, कारण Mehul is not a photo person. So मला त्याचं कंडिशनिंग करावं लागलं आणि थँकफुली त्या दिवशी त्यांनी खूप फोटोज काढले माझ्याबरोबर. नाहीतर मला लग्नाचं प्रेशर नव्हतं, मला हे प्रेशर होतं की समजा मला माझ्या मुलांना फोटो दाखवायचे असेल तर काय दाखवू मी, की कधी झालं लग्न, काय घातलं होतंस तू, कारण बाबांनी काही फोटोच नाही काढू दिले. So I was very scared, पण थँकफुली देवाच्या कृपेने मेहुलने खूप छान छान फोटोज काढले माझ्याबरोबर आणि खूप आठवणी आहेत लग्नातल्या, पण त्याच्यातली ही एक आठवण की त्याने मागे लागले आम्ही, म्हणजे मी जवळपास त्याला रेफरन्सेस पाठवायचे प्रत्येक वेळेला, आपण असा पण काढूया, आपण तसा पण काढूया, आपण तसा पण काढूया. So I had to really condition his brain की आपल्याला फोटोज खूप काढावे लागणार आहेत.
पण मला असं वाटतं युवराजच्या लग्नात तू करवली आहेस, बहीण नेहमी करवली असते. आता मोठी बहीण आहे म्हणून विचारते, युवराज आणि निशीला काय आशीर्वाद देणार आहेस आणि कशा पद्धतीने त्यांचा संसार नांदू दे असं म्हणतेस?
माझं तर एवढंच म्हणणं आहे की माझ्या घरात जर एखादी भर पडत असेल तर ती चांगली भर पडू दे. आणि माझी देवाचरणी ही, कौशिकीची देवाचरणी हीच इच्छा आहे आणि ती नेहमी हे म्हणतच असते, कारण तिला माहिती नाही की युवराज ही सगळी नाटकं करतोय, पण तिला असं वाटतंय की बापरे, युवराजमध्ये किती छान छान बदल घडतात आणि ऑफकोर्स निशिता आल्यामुळे घडतात. So of course she is a good girl. आणि नंतर जेव्हा तिचं हिरमोड होणार आहे दोन्ही बाजूनी, तेव्हा ती काय करणार आहे माहीत नाही मला. पण आता जोपर्यंत सगळं छान आहे तोपर्यंत छान राहू दे कौशिकीला, तोपर्यंत सगळे एन्जॉय करू दे.
येस, पण कौशिकी आणि करवली म्हणजे हे कॉम्बिनेशन झालं आणि तिचा थाट एकदम वेगळाच आहे. सो आता हे लुक्स बद्दल सांगूनच टाक की अशा आज कशा पद्धतीने हा एक तर लुक क्रिएट केलायस.
मला ना आज हे बघ, कौशिकी एकतर कौशिकीची ज्वेलरी आणि तिचे कपडे ह्याच्याबद्दल मला खूप चॅनलकडनं स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स आहे की कुठेही आपल्याला ओव्हरडू काहीच करायचं नाही आहे. म्हणजे अगदी हेअरस्टाईलपासनं ते ज्वेलरीपासनं ते सगळंच अत्यंत मिनिमलिस्टिक, अत्यंत सिम्पल, पण तरी देखणं पाहिजे. त्याच्यामुळे मी कुठल्याच बाबतीत ओव्हर the top जात नाही. म्हणजे आता तू बघशील, आता नथ नाही आहे, काही नाही आहे, कानाचे सर म्हणतो आपण त्याला, तेही नाही आहेत. कारण त्यांचं म्हणणं आहे की नो, ती अशी आहे की तिचं लक्ष ह्या सगळ्यात नाही. तिचं लक्ष म्हणजे आता ही तयारी कशी करायची, मग युवराज रेडी आहे का, मग सगळे ओके आहे ना, सगळ्या गेस्टना नीट होस्ट होत आहेत ना सगळे गेस्ट. सो मला असं वाटतं की ते एक that is a part of her character and हे मला स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स असल्यामुळे मी त्यातल्या त्यात सुंदर दिसण्याचा आणि सिम्पल मिनिमलिस्टिक दिसण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope you all like.
Kaushiki जितकी बिझी आहे तसं अभिज्ञा खरं तर कोणाच्या लग्नात इतकी बिझी होती आणि जिला काहीच करायला मिळालं नाही आणि तिने लग्न फक्त असं असतं ना की लग्नात आपण पटकन तयार होऊन जातो, अशी गेलीस.
कुठल्याच नाही लग्न. <laughs> मी सगळ्यांच्या लग्नात खूप टाइमपास केलाय. कारण ऍक्च्युली तुला सांगू की म्हणजे माझ्या जवळच्या मित्रमैत्रिणींची लग्न आधीच झाली होती, पण माझ्या नातेवाईकांमध्ये जी लग्न झाली ना त्याच्यात मला एकतर काम करायला खूप आवडतं. ओके, सो तो माझ्यासाठी स्ट्रेसचा भागच नाही आहे. आणि सेकंडली मी आपोआप माझी माझी जी मजा करायची ती करून घेते. मी थांबतच नाही कोणासाठी की तुम्ही गाणं लावा, काहीतरी मी नाचते वगैरे. मी माझी माझी मजा करून घेते. So I have never been stressed out about marriage. Only my marriage I have been stressed out about. बाकी मला नाही वाटत. बाकी मी भयंकर एन्जॉय करते लग्न.
मला असं वाटतं की सगळ्यात स्ट्रेस्ड आउट एका लग्नामध्ये नवरा आणि नवरी असतात, बाकी सगळे सुपर डुपर रिलॅक्स असतात, सुपर डुपर मजा करत असतात.
आणि मला हेच म्हणायचं की या लग्नात देखील तू तितकीच मजा कर, जरी कॅरेक्टरमध्ये असली तरी अभिज्ञा म्हणून खूप मजा कर. Thank you so much.
Thank you, thank you so much. Thank you, bye.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.